नमस्कार मैत्रिणींनो, पाऊस खूप पडत आहे आणि आपण आता सूप बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाचं. शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवणार आहोत. त्यासाठी 2 टोमॅटो, 2 कांदे, 2-3 तुकडे अद्रकचे, 4-5 लसूण पाकळ्या, मीठ आणि शेवग्याच्या खूप साऱ्या शेंगा आणि हळद. तर आता आपल्याला असं पातळ सूप बनवायचं आहे आणि पिण्यासाठी घ्यायचं आहे, कारण खूप सर्दी झाली आहे आणि पावसाळ्यात सूप पिणं खूप योग्य आहे. चला तर आज सूप बनवणार आहे मी. कुकरमध्ये सर्व टाकून दिलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, अर्धा किलो शेंगा आहेत त्या शेवग्याच्या. शुगरसाठी तर खूप उपयुक्त आहे हे सूप. आठवड्यातून एकदा नक्की प्यावं आणि विशेष म्हणजे पावसाळा पण आहे तो खूप चांगला आहे पिण्यासाठी. आता 3 ग्लास मी कुकरमध्ये पाणी टाकून दिलेलं आहे. आता चला तर आपण 2-3 शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे आपले शेंगा गाळ होतील. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक सर्व गाळ होईल आणि सूप काढायला सोपं जाईल, म्हणून कुकरमध्ये मी केलेलं आहे. चला तर अशा प्रकारे आता आपण थोडंसं घोटून घेऊया. आणि पुरणाच्या चाळणीवरती टाकून दिलेलं आहे, खाली भांडं ठेवलेलं आहे पातेलं. चला तर आता आपण चांगलं घोटून घेऊया त्या शेंगा, म्हणजे शेंगाचा सर्व अर्क आपल्याला मिळेल. मग अशा प्रकारे शेंगा सुक्या करायच्या आहेत. सगळा अर्क निघून गेलेला आहे शेंगाचा. अशा प्रकारे आपण गाळून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देऊया, हिंग टाकून अर्धा चमचा तूप टाकूया पातेल्यात. चला तर अशा प्रकारे आपण, आणि त्यात जिरं पण टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपलं सूप झालेलं आहे. तुम्हाला जर माझं सूप आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सूप बनवून खा, व्हिडिओ बघत राहा.
गरमागरम प्या.